बाजी पासलकर, आनंद खर्चिले, संभाजी कोंडाळकर, शिवा काशी असे सगळे पैलवान होते. याच कुस्तीला राजश्री देण्याचं काम राजश्री शाहूराजाने कोयला घेतो कैसा जावे त्याच्या वंशाच्या बाकडे सिकंदर शेख. असा 47 महाराष्ट्र केसरीपैकी 9 टायटल गदा सोलापूर जिल्ह्याकडे.
ऐका, अतिशय चांगले निवेदन केलेले परशुराम पवार आटपाडीकर यांचा मानाचा फेटा इथं बांधून सन्मान. चाणक्य निवेदन, अभ्यासू निवेदन, परशुराम पवार आटपाडीकर त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि असा सुंदर सोहळा, याच देही याच डोळा, करांडेवाडी मुक्कामी भव्य दिव्य कुस्ती मैदान
फोन लागला काय?
आणि बेटाचा पाय पकडलेला आहे सागरनं.
मायकल चिपरीकर यांचा सन्मान इथं पार पडतोय. सागरना मगर मिट्टी घेतलेला भैया देशमुखची डोळ्याला लढणारा मेळा म्हटलेला असा हा देखना सोहळा. ना कोणी वाचे ना कोणी अगदी कोणी बौद्धिक. सागरनं पुन्हा कोपराचा घुटना ठेवला. लक्ष्मण महान पलवान त्या कुस्तीला पंच म्हणून मानाचा खस करतो सागर चौगुले. हेची दान दे. आणि काय क्षणात धोधो पाऊस पडतोय की काय अशी चिंता होती, पण बजरंग बलीचा जागर केला आणि पाऊस थांबला. सागर चौगुले अनेक तारे आणि मच्छी गोटेला बसण्याचा प्रयत्न होता.
पंच फिरत.
दोघाची तोंड आत फिरवा फक्त.
येडाकडे इथं येऊन थांबतो.
वा, किती चाणाक्ष आणि बुद्धिवान. एकही पोरगा मोकळ्या हातात झोळी बांधण्याचा सागरचा प्रयत्न आणि झोळी बल्ले, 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 बल्ले. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समोरून झोळी डावावरती सागर चौगुले, गंगावेस कोल्हापूर.